भक्तीची ही दिंडी घेऊन पंढरीला जाऊया, आळंदीला जाऊया, विठ्ठल म्हणा, जय जय विठ्ठल म्हणा. भक्तीची ही दिंडी घेऊन पंढरीला जाऊया, आळंदीला जाऊया, विठ्ठल म्हणा, जय जय विठ्ठल म्हणा. या कानावर पडती टाळ मृदुंगाचे, या हृदयाला भिडती गोड बोलत्या भक्तिभावांचे. पंढरीच्या वाटेवरती भक्तिभाव पाहूया, पांडुरंग पाहूया, विठ्ठल म्हणा, जय जय विठ्ठल म्हणा. भक्तीची ही दिंडी घेऊन पंढरीला जाऊया, आळंदीला जाऊया, विठ्ठल म्हणा, जय जय विठ्ठल म्हणा. आधार कशाचा हा मनी हा भाग्यमधी जोडा, आधार कशाचा हा मनी हा भाग्यमधी जोडा. हरिनाम गजर ओठी चालला भक्त साधा भोळा. मुखी नाम हाती चिपळ्या भजनात रंगूया, भक्तीमध्ये जाऊया, विठ्ठल म्हणा, जय जय विठ्ठल म्हणा. भक्तीची ही दिंडी घेऊन आळंदीला जाऊया, पंढरीला जाऊया, विठ्ठल म्हणा, जय जय विठ्ठल म्हणा.